वृश्चिक रास हा सप्ताह आपल्या राशीला शुभ वार्ता देणारा असा जाणार आहे. आपल्या घरामध्ये अचानकपणे सदस्यांच्या बाबतीमध्ये अनेक शुभवार्ता आपल्याला कळतील आणि त्यामुळे घरात सगळीकडे आनंदीच आनंद वातावरण असेल. आपली सर्वार्थाने प्रत्येक कार्यामध्ये आर्थिक प्रगती होण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळे जर तुम्ही कोठे पैसे गुंतवण्याच्या विचारात असाल तर नक्कीच गुंतवा, त्यामधूनही आपल्याला लाभच मिळतील. आपल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्या कुटुंबीय व्यक्तींचे आपल्याला सर्व प्रकारे मदत मिळणार आहे. सर्वजण आपल्याला सहकार्यच करतील. आपला जोडीदार आपल्यावर खूप खुश असेल, कारण आपण त्यांना वेळ द्याल आणि सोबतच एखादे गिफ्टही द्याल, त्यामुळे तुमचे नाते पहिल्यापेक्षाही जास्त घट्ट होईल. आपण कला किंवा लेखन वर्गामध्ये असाल तर आपल्या लिखाणाच्या माध्यमातून आपल्याला सकारात्मक परिणामच मिळण्याची दाट शक्यता आहे. जर आपल्या ओळखीच्या प्रियजनांमध्ये एखादे वाद चालू असतील तर आपण मुळीच मध्यस्थाची भूमिका सध्या तरी घेऊ नका आणि वाद पण सोडवण्याचा प्रयत्न अजिबातच करू नका, कारण ते वाद आपल्यावरच उलटण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सध्या तरी शांत राहिलेलंच तुमच्यासाठी बरे पडणार आहे. एखाद्या अतिउत्साहामध्ये किंवा अविचाराने घेतलेले काही पूर्वीचे निर्णय आपल्याला अंगलट येण्याची सध्या तरी शक्यता आहे, परंतु यातून आपण चांगलाच धडा घ्याल. वाहन खरेदी करण्याच्या विचारात जर तुम्ही असाल तर जरूर करा, कारण सध्या तसे योगही आहेत. आपले स्वप्न तुम्ही पूर्ण करा. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या एकमेकांच्या विश्वासामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपले नाते हे पहिल्यापेक्षाही जास्त घट्ट होईल. विवाह इच्छुकांसाठी हा सप्ताह स्वतःहून चांगले स्थळ चालून येतील, तरी आपण प्रयत्न करतच राहा, कारण सकारात्मक परिणाम मिळण्याची दाट शक्यता आहे. घरामध्ये एखादे शुभ कार्य घडण्याची शक्यता आहे, त्यामुळे घरात पाहुण्यांची रेलचेल झालेली आपल्याला दिसेल. गडबडीमध्ये आपण भरपूर राहणार आहात आणि सोबतच मनशांती पण मिळेलच, तरीही याचा आपण आनंद घ्यावा. व्यावसायिक वर्गाला आपण केलेल्या गुंतवणुकीतून भरपूर आर्थिक लाभ मिळू शकतील आणि आपल्याला याचा फायदाच होईल. सोबतच आपल्या व्यवसायातील विरोधकांवर उत्तम रीतीने तुम्ही मात कराल आणि त्यातून लाभही कमवाल. आपले एक वेगळेच रूप त्यांना तुम्ही दाखवून द्याल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुमच्या कामाला उत्तम दाद मिळेल. आपल्या अंगावर अजून काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पडण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे आपण आधीच तयार राहा आणि भरपूर कष्टाने आणि प्रामाणिकपणे आपण हे काम पूर्ण करा. बघा, यश अजून तुम्हालाच मिळणार आहे. तरुण वर्गाला आपण एखादे नवीन व्यवसाय करण्याच्या विचारात असाल तर नक्कीच सुरू करू शकता आणि यासोबतच आपले मित्रपरिवारही आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये आपल्या कामात साथ देतील. ते आपल्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे राहतील, त्यामुळे तुम्हाला भरपूर उत्साह येईल आणि तुम्ही त्या उत्साहाच्या भरामध्ये जे तुमचे काही कार्य आहे त्याच्यामध्येही तुम्ही यशस्वी होण्याची पण दाट शक्यता आहे. सोबतच एखादी नवीन नोकरीच्या जर तुम्ही शोधत असाल तर तीही मिळण्याची शक्यता आहे. परंतु आपल्याला हवी तशीच नोकरी मिळेल हे सांगता येणार नाही, पण जी मिळेल त्याच्यामध्ये पण तुम्ही समाधानी राहण्याचा प्रयत्न करा. महिला वर्गाला खूप शुभ लाभ मिळवून देणारा हा सप्ताह असणार आहे. घरामध्ये आपल्या संततीकडून काही त्यांच्या प्रगतीबद्दल आपल्याला वार्ता कळतील, त्यातून आपल्याला त्यांचा खूप अभिमान वाटेल आणि सोबतच आपले मन स्थिर आणि शांत राहिल्याने आपण कोणतेही कार्य करताना अगदी मन लावून ते काम पूर्ण कराल. सोबतच आपल्या आरोग्याचीही काळजी घ्या, कारण अचानकपणे अशक्तपणा जाणवण्याची शक्यता आहे. विद्यार्थी वर्गाला त्यांच्या अभ्यासामध्ये गती मिळू शकेल आणि जे काही ध्येय आपल्याला पूर्ण करायचे आहे त्यासाठी परिणाम सकारात्मक रीतीने पूर्ण होण्याची शक्यता आहे. एकाग्रता जास्त प्रमाणात वाढेल, याचा आपण पुरेपूर लाभ घेऊन जोमाने तयारीला लागावे. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला आरोग्याच्या दृष्टीने सोबतच इतर दृष्टीनेही हा सप्ताह खूप उत्तम असा जाणार आहे. तरी कोणतेही कार्य करत असाल तर त्यात तुम्हाला आनंदच मिळणार आहे, तरी मन लावून काम करा. आपण आपल्या मित्रमंडळीसोबत एखादी छोटीशी ट्रिप पण प्लॅन कराल आणि तुम्ही त्यातून भरपूर आनंद घ्याल. त्यामध्ये आपण सगळ्यांनाच सुखी करू शकाल आणि स्वतः पण खूप प्रसन्न असाल. ह्या सप्ताहातील आपल्यासाठीचा शुभ अंक हा 5 असणार आहे आणि शुभ रंग हा केशरी असणार आहे. तरी सर्वांनी याचा पुरेपूर लाभ घ्यावा. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्या राशीला शुभच फळे देणारा असा जाणार आहे, तरी प्रत्येकाने याचा पुरेपूर लाभ घ्यावा. आता हे वर्ष संपतच आलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. काही मोजकेच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. नवीन वर्षाची सर्वांनाच चाहूल लागलेली आहे. तरी येणारं हे वर्ष आपल्याला सुख, समृद्धी आणि भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. सोबतच आपल्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना, तुमची ध्येये, स्वप्न सगळी पूर्ण व्हावे ही पण मी ईश्वरचरणी प्रार्थना करत आहे. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.